नमस्कार मित्रांनो, दंत आणि मुखरोग या सवयीमुळे होत असतो. मित्रांनो, अनेक व्यक्तींना खूप वाईट सवयी असते. या सवयीमुळे मुखरोग तर होतोच होतो, परंतु दातेसुद्धा किडले होतात आणि लवकरच हे सर्व दात पडून जातात. त्यासाठी नेमकं दात कशामुळे खराब होतात किंवा मुखरोग कशामुळे होतो हे समजून घेणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. याचे घरगुती उपायसुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जाणून बुजून गरम चहाच्या बरोबरीने जे लोक थंड पाणी पितात किंवा टॉफी, चॉकलेट अथवा चिंगम रात्रंदिवस चघळत असतात किंवा तोंडात पाणी, तंबाखू ठेवून झोपतात, त्यांच्यासाठी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे औषध तयार करण्यात आलेले नाही आहे, हे ध्यानात ठेवा. दूध पिण्याच्या बॉटलीचे निप्पल तोंडात ठेवूनच डोळे लावणाऱ्या मुलांच्या दातांना किडे लागतात. नैसर्गिक आहे. दातांना खरोखरच वाचवण्यासाठी इच्छा असेल तर कितीही स्वादिष्ट किंवा चवदार वस्तू खाली तरी 5 मिनिटानंतर लगेच चूळ भरण्याची सवय लावून घेतली पाहिजे. ही सवय एकदम चांगली सवय आहे. प्रत्येक व्यक्तींना सवय लावायला पाहिजे. तुमच्या कुटुंबात जे मुले आहेत त्यांना मुलांना तुम्ही वेळोवेळी सांगायला पाहिजे, कारण एकदा चांगली सवय त्यांना जर लागली तर ती सवय तुटत नाही. बोटाच्या सहाय्याने दाताच्या आगेमागे अडकलेले कण काढून टाकावेत आणि आवश्यकता असेल तर गुळण्या कराव्यात. तरी अवधानाने दातांना त्रास व्हायला लागलाच तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिल्याप्रमाणे उपचार करावेत. या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे, नक्की पाहून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. बेल नोटिफिकेशनला ऑल करा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.